shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 11 डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नावाप्रमाणेच ही एकादशी मोक्ष मिळवून देणारी आहे. तसेच या तिथीला भगवान श्रीकृष्णाने महाभारतातील कुरुक्षेत्रात अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले होते, त्यामुळे या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी व्रत आणि गीता पाठ केल्याने जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते आणि पितरांनाही मोक्ष प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते. शास्त्रात मोक्षदा एकादशीची तुलना सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या चिंतामणी या रत्नाशी केली आहे आणि म्हणून या दिवशी शास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार या एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे फक्त एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. vastushasra आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. पूजेच्या वेळी दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थितीही आपली सुधारते. यामुळे घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. दिव्याला ज्ञानाचे, त्यागाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. घरात दिवा लावण्याने घरातील दारिद्र्य हे दूर होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर हा दिवा जो आहे तर तो तुम्ही सकाळी 9:30 वाजेपर्यंत लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि या वेळेला जर आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून जास्त पैसा हा खर्च होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, आपल्या घरातील कुटुंबांमध्ये नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल, त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरातली गरिबी ही संपत नसेल, तर उद्याच्या दिवशी हा एक दिवा तुम्हाला अवश्य लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील सर्व संकट अडचणी दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायचे आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. यानंतरनं या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहेत आणि एक गुळाचा खडा टाकायचा आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला घ्यायची आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या केळीच्या झाडापाशी. केळीच्या झाडापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही हळदीचं किंवा तांदळाचं आसन देऊ शकता. यानंतर हे जल आपल्याला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. यानंतरनं या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तिथे बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि दोन्ही हात जोडून आपल्याला आपल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तसेच जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या हिंदू धर्मात विविध प्रकारच्या झाडांची आणि वनस्पतींची पूजा करण्याची परंपरा आहे आणि केळीचं झाड हे साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचे रूप मानले जाते. या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि एकादशी ही तिथी त्यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण या झाडाची मनोभावे पूजा करून तिथे जर दिवा लावला तर त्यांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. यामुळे गरिबीची सावली ही आपल्या घरावर कधीही पडत नाही. केळीच्या झाडाचे धार्मिक महत्त्व हे खूप मानले जाते. या झाडात साक्षात भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि म्हणून आपण त्यांना केळीचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करत असतो.
या दिवशी या झाडाची पूजा केल्याने सुख समृद्धी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते आणि घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल तर हा दिवा कसा लावायचा, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असाच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत किंवा हळद टाकायची आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या ईशान्य कोपऱ्यामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते आणि या दिशेला हा जर दिवा आपण लावला तर त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि म्हणून केळीचं झाड नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही ईशान्य दिशेला हा दिवा लावू शकता आणि त्याच दिशेला तुम्हाला हा दिवा लावून तिथे विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला अडचण येत असेल, तुमचा उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाची थोडीशी मुळं जी असतात तर ती थोडीशी मुळे घेऊन यायची आहेत. लाल रंगाच्या रुमालामध्ये ते तुम्हाला बांधून तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवायचे आहेत. असं म्हणतात की या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर उद्योग व्यवसायात येणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि त्या व्यक्तीच्या जीवनात खूप प्रगती येऊ लागते, त्या व्यक्तीची भरभरून प्रगती होते. आणि म्हणून तुम्हाला नोकरी मिळत नसेल, तुमचा उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल तर हा केळीच्या मुळाचा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. तसेच हा दिवा देखील आपल्याला आपल्या घरामध्ये लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.